पुण्यात स्वारगेट एस टी स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्यानं शिवशाही बस पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले. साधारण आठ वर्षापूर्वी शिवशाही बस सेवेला सुरुवात झाली. परवडणाऱ्या दरात ए सी प्रवासाची सोय मिळाल्यानं ही बस अल्पावधीतच लोकप्रिय झाली खरी, पण हळूहळू ही बस सेवा म्हणजे बडाघर पोकळवासा असल्याचा अनुभव चालक, वाहक आणि प्रवाशांसह सगळ्यांना येऊ लागला. तांत्रिक दोषामुळे सातत्याने या बसचे अपघात होऊ लागले. त्यात तिच्या सदोष रचनेचा चालक, वाहक आणि प्रवाशांनाही त्रास जाणवू लागला. त्यातूनच ही बस सेवा बंद करण्याचा विचार पुढे आला. अशातच काही बंद बसेस हे बेवड्यांचे, अवैध धंदे करणाऱ्यांचे तसेच गैरप्रकार करणाऱ्यांचे अड्डे बनल्याचं दिसून आलं. स्वारगेटमधील बलात्काराच्या घटनेनंतर झालेल्या तपासणीत तर काही बसेसमध्ये निरोध आणि इतर साहित्य सापडल्याचंही दिसून आलं. त्यामुळे शिवशाही बसमध्ये नेमकं चाललंय काय, या बसेस पांढऱ्या हत्ती बनल्यात का, गुन्हेगारांचा बलात्कारांचा अड्डा बनलाय का, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. दहा जून दोन हजार सतरामध्ये तत्कालीन परिवहन मंत्री Divakarraote यांच्या संकल्पनेतून मुंबई रत्नागिरी मार्गावर पहिली शिवशाही बस धावली. या बसच्या सर्वांगसुंदर लुकने प्रवाशांच्या मनावर भुरळ घातली. परवडणारं तिकीट, आरामदायी खुर्च्या आणि ए सीमुळं काहीच दिवसात शिवशाहीनं प्रवाशांची गर्दी खेचली. मात्र हळूहळू तिच्यातल्या त्रुटी समोर येऊ लागल्या. इंजिन गरम होणं, गाडी रस्त्यातच किंवा घाटातच बंद पडणं अशा गोष्टी वारंवार घडू लागल्याचं सांगण्यात येतं. त्यातच या बसचे सातत्याने अपघात झाल्याची उदाहरणं समोर आली. गोंदियात Bhandara डेपोच्या शिवशाहीला झालेल्या अपघातात अकरा जणांना जीव गमवावा लागला. त्यानंतरही अपघाताचं सत्र सुरूच राहिलं. या बसची सदोष रचना, देखभाल, दुरुस्तीचा अभाव याला यासाठी कारणीभूत आहे असं बोललं जाऊ लागलं. शिवशाहीच्या ताफ्यात काही खाजगी कंपन्यांच्याही गाड्या होत्या. मात्र आर्थिक तोट्यामुळे या कंपन्यांनी काढता पाय घेतल्याचं दिसून आलं. त्यातून शिवशाही बसचा चढता आलेख एकदम खाली आला. या बसमधील प्रवाशांची संख्या खालावू लागली. त्यातूनच एस टीतून शिवशाहीचा प्रवास संपणार, शिवशाही आता बंद होणार अशा बातम्या प्रसिद्ध होऊ लागल्या. मात्र बसेसमध्ये कोणताही तांत्रिक दोष नाही, बस सुरूच राहणार असा खुलासा एस टीकडून करण्यात आला. असं असलं तरी एस टी प्रवाशांचं दुर्लक्ष, देखभाल आणि नियोजनाचा अभाव यामुळे शिवशाही बसला घरघर लागली. त्यातूनच काही बस बंद पडल्या आणि बस स्थानकात पडीक म्हणून पडीकच राहिल्या. ज्या स्वारगेट स्थानकात बलात्काराची घटना घडली ती बस ही बंद अवस्थेत असल्याचं समोर आलं. खात्याअंतर्गत चौकशीत चालकानं या बसचे सगळे दरवाजे लॉक केले असल्याचं सांगितलं. बसच्या तांत्रिक रचनेनुसार एअर प्रेशर उघडल्यानं दरवाजा ऑटोमॅटिक अनलॉक होतो. या प्रकरणात ही गाडीतील एअर प्रेशर उघडल्यानं बसचे दरवाजे उघडल्याचं बोललं जातं.
हे बघता बसच्या तांत्रिक दोषाची माहिती नराधम दत्तात्रय गाडे याला आधीपासूनच असल्याची शक्यता व्यक्त होते. सध्या संबंधित आरोपी गाडे हा फरार असून त्याचा चेहरा सी सी टी व्हीत कैद झालाय. पोलिसांची पथकं त्याच्या मागावर असून लवकरच त्याला अटक होईल असं सांगितलं जातं. मुख्य म्हणजे या गाडीत निरोधच्या पाकिटासह महिलांचे कपडेही सापडल्याचं सांगण्यात येतं. मुख्य म्हणजे स्थानकाच्या परिसरात मद्यपी, खाजगी एजंट, तृतीयपंथी यांनी उच्छाद मांडला असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याचं पत्र एस टी प्रशासनानं पोलिसांना दिलं होतं, परंतु याकडे दुर्लक्ष केलं गेल्याची चर्चा आहे. हे बघता या बंद गाड्यांमध्ये पूर्वीपासूनच गैरप्रकार सुरू असल्याचं म्हटलं जातं. ही पार्श्वभूमी लक्षात घेतल्यास या ठिकाणाची आरोपी गाडे याला माहिती असावी आणि त्यातूनच दिशाभूल करून पीडितेला बसमध्ये जायला लावून घातपात केला असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. यातून एक प्रकारे एस टी प्रशासनाचा भोंगळ कारभारही समोर आल्याचं दिसतं. किंबहुना एस टी आवारात खाजगी सुरक्षा पुरवली जाते, त्याकरता त्यांना पैसेही पुरवले जातात. आगार प्रमुख यांनी देखरेख ठेवणं आवश्यक आहे असं सांगत गृहराज्यमंत्री YogeshKadam यांनी पोलिसांची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या निमित्तानं एस टीतील सुरक्षेसह एकूणच महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं दिसतं. तुम्हाला काय वाटतं, Shivshahi हे राज्य सरकारच्या गळ्यातलं लोणं झालंय का? स्थानकातल्या बसगाड्या असुरक्षित बनल्यात का? महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिक गंभीर झालाय का? काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.